Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Patriotism. Patriotismचा मराठीत अर्थ देशभक्ती, देशप्रेम, देशाभिमान, स्वदेशाभिमान किंवा स्वदेशनिष्ठा होत आहे. Patriotismला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government must promote patriotism, justice and principle. दुसरा वाक्य आहे, He had joined the army out of a sense of patriotism and adventure. तिसरा वाक्य आहे, His new book is a demonstration of his patriotism. चौथा वाक्य आहे, A deep sense of patriotism had been implanted in him by his father. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.